Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आपल्यासोबत भाजपाचे नेते रावसाहेब दानवे आहेत. सर, काय सांगाल, आज एक बैठक पार पडली, चंद्रशेखर बावनकुळे होते, तुम्ही होता, नेमकं काय घडलंय बैठकीत?
नाही, चंद्रशेखर बावनकुळे साहेब या महापालिकेच्या निवडणुकीचे राज्याचे प्रभारी आहेत आणि प्रत्येक विभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणुकीचा आढावा घेत आहेत. कारण 2 दिवसावर आता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आलेली आहे आणि त्यामुळं मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं महापालिका आहे अशा कोर कमिटीच्या बैठकीचे सदस्य त्यांनी बोलवले आणि परिस्थिती जाणून घेतली. युतीच्या संदर्भात परिस्थिती जाणून घेतली, उमेदवाराच्या संदर्भात परिस्थिती जाणून घेतली आणि तयारीला लागण्याच्या सूचना केल्या आणि निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावं अशा प्रकारचं त्यांनी सुतोवाच केलं आज.
साहेब, जालन्यासंदर्भात नेमकी काय चर्चा झाली?
ते जालन्याच्या संदर्भातली चर्चा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व जण एकत्र गेले 3 दिवसापासून बसतो आणि शिवसेनेने आम्हाला 1 महिन्यापूर्वी एक पत्र दिलं होतं की युती करा. आम्ही त्यांना प्रस्ताव मागितला. युती कराचं पत्र देणं म्हणजे युती होत नाही, तर त्यांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला पाहिजे की हे आम्हाला जागा पाहिजे. आम्ही त्यांना प्रस्ताव दिला पाहिजे की या जागा आम्हाला पाहिजे. दोन्हीचा प्रस्ताव एकमेकाला शेअर करून मग त्याची रीतसर बैठक घ्यायला पाहिजे आणि मग निर्णय झाला पाहिजे. मी कैलास गोरंट्याल, बबनराव लोणीकर, संतोष दानवे आणि भास्कर आबा आम्ही 3 दिवसापासून एकत्र बसतो आणि जो प्रस्ताव आम्ही तयार केला तो आता शिवसेनेला प्रस्ताव दिलेला आहे. आणि आता आमचे जे नेते मंडळी आहेत बाकीची ती आज संध्याकाळपर्यंत त्यांच्यासोबत बसतील. भारतीय जनता पार्टीची पूर्णपणानं इच्छा आहे की जालना शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि आठवले गट यांची युती झाली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आपण एवढी सकारात्मक दाखवताय, मात्र अर्जुन खोतकरांची वेगळी भूमिका पाहायला मिळते का युती संदर्भात?
असं आहे, त्यांची काय भूमिका आहे ते स्पष्ट करतील, पण आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली. त्यांनी या अगोदर जी भूमिका स्पष्ट केली ती युतीच भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळं युती करण्याची त्यांची इच्छा आहे, युती करण्याची आमची इच्छा आहे. आता यानंतर ते काय भूमिका घेतात ते काही आम्ही सांगू शकत नाही.
मात्र ज्या पद्धतीने आपण बघतोय महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली, आता कुठेतरी एक आकार यायला पाहिजे होता युतीला, ते दिसत नाही. म्हणजे भाजप शिवसेनेची युती मावळली असं म्हणताल का जालन्यात?
नाही, असं काही नाही. राज्यामध्ये अजून कोणताच जिल्हा असा नाही की ज्याच्या युतीची जाहीर घोषणा झाली. राज्यात असा कोणताच जिल्हा नाही. शेवटी प्रत्येक पक्षाला आपली आपली उमेदवारी तयार करावी लागते, वार्डाची तयारी करावी लागते आणि त्यानंतरच शेवटच्या 2-3 दिवसात अशा प्रकारचे निर्णय होत असतात. आमचा निर्णय आज उद्या घेऊन जाईल.
साहेब, आपण बघतोय प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला आहे, काँग्रेसमध्ये जात आहेत, मात्र Uddhav Thackeray त्यांना ऑफर दिली आहे मोठी.
असं हे महाविकास आघाडी ती आणि आता खरं तर महाविकास आघाडी अस्तित्वातच राहिली नाही.
आता त्यांनी राजीनामा दिला राष्ट्रवादीचा, काँग्रेस ते काँग्रेसकडे जाऊ इच्छितात, Uddhav Thackeray त्यांना ऑफर दिली. याचा अर्थच असा आहे की त्यांना माणसं मिळेनाशी झाले. जर Uddhav Thackeray साहेबाजवळ माणसं असते तर ते ऑफर द्यायचं काय कारण होतं? तुम्ही बघितलं काल दिनकर पाटील झाले, आणखी काही मंडळी झाली, काल मनसे सोडून निघून गेले. माझं मत असं आहे की ज्यांना त्यांना माणसं भेटत नाही म्हणून अशा प्रकारचे ऑफर ते अन्य आपल्याच मित्रपक्षातल्या लोकांना देऊ लागलेत.
पण आपण बघतो सर, काल एक जे ते राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, युतीची घोषणा केली, हे भाजपसमोर आव्हान असणार आहे.
आमच्या पुढं काही आव्हान नाही आहे, आम्हाला आनंद आहे ते एक आल्याचा, आमच्यापुढं काही आव्हान नाही.
सर, संजय राऊत असं म्हणतात की ठाकरेंमुळे देवेंद्र फडणवीस CM झालेत, नाहीतर एखाद्या लहानशा तुकड्याच्या राज्याचे ते मुख्यमंत्री झाले असते.
अरे ठाकरेंनी काय केलं हे अख्ख्या देशाला माहिती आहे. असंघाशी संगत केली, अनैसर्गिक युती केली, आमच्यासोबत निवडून आले. निवडणुकीमध्ये देवेंद्रजी फडणवीसला मुख्यमंत्री म्हणून जेव्हा उल्लेख झाला तेव्हा कुठेही यांनी शब्द काढला नाही. पण निवडणुकीचे निकाल जसजशी यायला लागले आणि त्यांना असं वाटायला लागलं की हे सरकार हँग येतं की काय, तेव्हा त्यांनी सर्व निकाल लागायच्यावर 3 वाजताच पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं आमचे सर्व पर्याय खुले. त्यांना इकून तिकून कुठून तरी मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण ते जे मुख्यमंत्रीपद ते आऊट घटकेचं मुख्यमंत्रीपद राहिलं त्यांचं, त्यांच्यामुळं काही नाही. मुख्यमंत्री जे झालेत देवेंद्र फडणवीस ते या राज्याच्या मतदारामुळं, या राज्यातल्या जनतेमुळं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले.
बरं सर, आपण बघतो की पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा जे आहे ते पुण्यात भाजपसमोर राष्ट्रवादीचं आव्हान असणार आहे दोन्ही.
आमच्या पुढं आव्हान कोणाचंही नाही. पुण्यामध्ये 99 नगरसेवक मागच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडून आले होते. आता भारतीय जनता पार्टीजवळ जर 99 कॅन्डिडेट असतील आणि त्यात पुन्हा राष्ट्रवादीला जर युतीमध्ये घ्यायचं असेल तर जागा उरतात कुठं? आणि म्हणून त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, त्यांना कोणासोबत जायचे जातील त्यांच्या सोयीनं. पण भारतीय जनता पार्टी तिथं 99 कॅन्डिडेट आमचे पहिलेच निवडून आले. भारतीय जनता पार्टीचे स्थानिक नेते निर्णय करतील त्या ठिकाणचा बसून.
सर, पण यावरून संजय राऊत असं म्हणतात की दोन्ही पवार एकत्र असतील आणि भाजपाचा पराभव असेल तर आमचा त्यांना पाठिंबा आहे.
मग आता ते काय म्हणतील याच्यापेक्षा त्यांच्याजवळ माणसं नाही, पाठिंबा देण्याशिवाय शिवसेनेजवळ पर्याय काय? हे दोन पवार एकत्र येऊन जर लढतील आणि शिवसेनेजवळ जर माणसंच उरणार नाही तर कोरडा पाठिंबा दिल्याशिवाय त्यांच्याजवळ पर्याय काय?
निश्चितच आपण बघतोय आपल्यासोबत होते रावसाहेब दानवे, ज्यांनी आपले संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन अमित आडेसह Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.